नमस्कार, मी Arvind Athalye. आपण नेहमी गिलक्याच्या भजी खातो. गिलकं म्हणजे घोसावळं. खूप सुंदर भजी लागतात त्या, परंतु त्या असं तोंडात थोडंसं मोमो असं काहीतरी थोडंसं विचित्र थोडंसं होतं. म्हणून आम्ही यावेळी हे दोडक्याच्या भजी करून पाहायचं ठरवलं. ह्या भजी अतिशय चांगल्या होतात आणि गिळगिळीतपणा जो गिलक्याचा असतो तो ह्याच्यात नसतो. तर आपण साहित्य बघूया पहिले.
दोडका, ओवा, डाळीचं पीठ, कोथिंबीर, मीठ, तिखट, हळद, हिंग आणि सोडा.
आणि याच्या आपण साली काढणार आहोत. थोड्याशा वरचे जे शिरा असतात त्या शिरांची चटणी छान होते. जर ठेवून तुम्ही चटणी कराल तर त्याची चटणी छान होते. हे साल काढणी आहे आणि सालीनी याचे जे शिरा आहेत त्या आपण काढणार आहोत आणि मग त्याचे भज्यासारखे आपण तुकडे करणार आहोत. आम्ही जुन्या प्रकारची विळी वापरतो आणि दोडका का आधी थोडीशी चव पाहायची. आपण काटल्यानंतर पांढरा भाग जो आहे तो कडू असतो काही वेळा, तर याची काळजी घ्या की तो कडू भाग येणार नाही. कडू असेल तर वापरू नका. तर याचे आपण आता साधारणपणे हे जाडसर असे हे करतो आहे. हे पहा, असे तुकडे याचे गोल गोल आपण काढतो आहोत. आता हे आपण पीठ घेतलेलं आहे, जवळपास पाऊण वाटेपेक्षा थोडंसं जास्ती पीठ आहे. पीठ आधी भिजवणार आहोत आपण. थोडं त्याच्यामध्ये ही आता कोथिंबीर टाकली, चिरलेली आहे. थोडा ओवा टाकतोय आपण. त्यानंतर आपण तिखट मीठ टाकणार आहोत, त्याच्या चवीनुसार आपल्याला जे असे आवडत असेल त्याप्रमाणे. हे तिखट टाकलं आणि हे आता मीठ टाकलं आपण. थोडासा हिंग टाकतो आहोत आपण आणि सगळ्यात शेवटी थोडीशी हळद आणि मग सोडा टाकणार आहोत आपण खायचा. हां, आता या पिठात आपण पाणी घालणार आहोत. सरभरीत असं आपण कसं काय कन्सिस्टन्सी पाहिजे हे दाखवतो. हे पाणी कालवून घेणार आहोत आपण. हळूहळू पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. हे असं छान मिसळून घ्या.
तर या प्रकारे आता आपण पीठ भिजवलं. ह्याच्यामध्ये कुठे गोळे पिठाचे राहू नये याची काळजी घ्यायची. मग असं हाताने थोडंसं बोटाने असतील थोडेफार तर ते कमी करायचे. तर हे आपलं आता पीठ तयार झालं आहे, होत आहे. आणि सगळ्यात शेवटी आता आपण त्यात थोडा सोडा घालणार आहोत. आता हे तेल तापत ठेवलं तर आपण इकडे त्यातलं थोडंसं गरम तेल आपण याच्यात घालणार आहोत. हे पाहायचं, त्यामुळे आता त्या छान फुगतील. आता थोडा आपण त्याच्यामध्ये सोडा घालतो आहोत, म्हणजे आता छान फुगतील भजी आणि छान कुरकुरीत चांगल्या होतील. भजीचं पीठ कसं कन्सिस्टन्सी पाहिजे पहा. हे आपण चांगलं ढवळलं आहे. हे पहा, थोडं आता हे असं थोडं घट्ट आहे किंचित. तर याप्रमाणे आता आपण ते पीस टाकणार, दोडक्याचे काप आणि त्याच्या भजी करणार. हे असं वर आपण तेल पसरतो त्याच्यावर, त्यामुळे त्या फुगतात चांगल्या. पहा किती छान फुगलेल्या आहेत त्या. ते आता खालून वरून झालं असं वाटलं की मग खालची बाजू पुन्हा आपण वर आणणार. उलट्या पालट्या करून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित ते शिजवून घेणार आपण, तळून. हे आता झालेले आहेत तळून, ते आता काढतो आहोत आपण. तेल चांगलं निथळू द्यायचं. या काढल्या. तर अशा सगळ्या आपण आता तळून घेणार. आता हा आपला शेवटचा घाणा झालेला आहे. तर आता आपण हे झालेले आहे तयार, आपण काढणार आहोत बाहेर. तर ह्या अशा आपल्या छान आता तयार झालेल्या आहेत भजी आणि आता मस्त आपण त्या खाणार.